तुम्ही मला सांगा, म्हणजे मला खरोखर वाईट वाटतं त्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल ज्यांनी गेले 25 वर्ष 30 वर्ष भाजपासाठी मेहनत केली.
कोण आहे मोबाईल?
ते लोकप्रतिनिधी जे खूप वर्षाच्या मेहनतीनंतर जिंकून आले, आता त्यांना तुम्ही बघा, जसं राज्य सरकारमध्ये देखील इतरांच्या चादरी उचलायला लागतंय, तसं हे सगळे ज्यांच्यावर डाग आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, जे आत्ता आयात झालेले लोक आहेत, त्यांना त्यांच्या डोक्यावर बसवणार. मग भाजपचे नेमके कार्यकर्ते असतील, संघाचे कार्यकर्ते असतील, एका वेगळ्या निष्ठेने जे काम करत होते, घरदार सोडून ते काम करत होते, त्यांचं भवितव्य काय? ते मग ह्याच्यासाठीच काम करत होते का की सत्तेच्या जवळ आल्यानंतर तुम्ही जगातले सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार केलेल्या लोकांना तुम्ही स्वतःच्या डोक्यावर बसवणार, ह्याच्यासाठी काम करत होते का? आणि मग भाजपमध्ये हा प्रश्न येतोच ना की मग ह्यांच्यासाठी मतदान करायचं की नोटाला मतदान करायचं? आता 48 तासात करायला लागेल ना जागा वाटप, नाही तर फॉर्म कधी भरणार? पण झालं, ते सुटत आलं.
आदित्य साहेब, मुंबईतील एक निर्माण झालाय त्या जागेवरून.
मुंबईत ठाकरे.
आता नवीन काल पण रात्रीपर्यंत सगळं सुटलं होतं घरात.
योगी आदित्यनाथ मुंबईत प्रचाराला येणार आहेत भाजपच्या.
चांगलं आहे, पण त्यांनी हे पण सांगावं की कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये जी परिस्थिती होती, जी आपण पाहत होतो, शव रस्त्यावर होती, तशीच जाळली जात होती, ते प्रशासन का तसं होतं? कोविडच्या काळात महाराष्ट्राची तुलना, मुंबईच्या मॉडेलची तुलना युपीच्या मॉडेल बरोबर करू शकतो का? आणि युपी मधलं मला त्यांनी एक घडवलेलं गेलं 10 वर्षातलं शहर दाखवा जे मुंबईच्या तुलनेत जवळपास आहे. आपण पाहत असाल हे तपोवन म्हणजे तपश्चर्याचं वन. तपश्चर्या ही 5 स्टार किंवा माईसमध्ये नसतो, ही अशा वनातच होते. दुसरी गोष्ट म्हणजे माईसला देखील, म्हणजे ते जे काय पूर्ण तुम्ही कॉन्फरन्स वगैरे सगळं ते करत आहात, त्याचाही कोणाला विरोध नाहीये, पण इथे झाडं कापणं तुम्ही माईसचाही काही करू शकत नाही.
हे वरती हात घे. मागं काहीतरी झालं बरं.
तिसरी गोष्ट म्हणजे झाडं कापण्याला विरोध आहे म्हणजे आहे आणि तो विरोध राहणारच. सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्याच्यात हे जे आपण पाहताय, आत आल्या आल्या एक सुंदर असं वाटतं की चला शांत आहे, हिरवगार वाटतंय.
किरण,
हे कोणी कापायला आलं तर आम्ही मध्ये उभं राहू.
अभिजित भाऊ, तुम्ही जाऊन पाहून या ना.
ह्याच्यात ह्या पूर्ण जे वन आहे, तपोवन आहे, ह्याला मुख्यमंत्र्यांनी डीम्ड फॉरेस्ट आता आणि रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा हा देणं गरजेचं आहे आणि तो दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. पण गरज लागलीच नाही पाहिजे. जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो त्याच्यात झाडं न कापणं हे बेसिक असायला पाहिजे. म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार, हे तुम्ही करणार आहात का? कॉन्फरन्स वगैरेसाठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते. आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता, पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बनवू, मग ते येलो झोन करू, मग त्याचा TDR घेऊ, हे बिल्डर नेमके कोण आहेत? त्यांचा व्हिडिओ तर त्यांनीच फेसबुकवर टाकला होता. हे खरोखर नाशिकचे आहेत का, नाशिक प्रेमी आहेत का, हा देखील त्यांनी विचार करावा.
तुम्ही असे म्हटलं.
त्यांना मतदान होऊ नये ही इच्छा आहे, कारण जर विरोध जे म्हणजे हे तपोवन कापायचे जे मागे लागलेले आहेत, काहीतरी थातूर मातूर आता सांगतील, खोटं बोलतील आणि त्यानंतर परत येतील बुलडोजर घेऊन.